नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. CineRang या खास कार्यक्रमात आज आपण पाहणार आहोत Mahesh Babu आणि SS Rajamouli यांच्या बहुप्रतीक्षित वाराणसी चित्रपटाचा टीजर अखेर प्रदर्शित झालाय. आणि हो, या कार्यक्रमात प्रियंकाचा देसी लुक तर सगळ्यांच्याच लक्षात राहील. थांबा, अजून एक महत्त्वाची बातमी तुम्हाला देते. या चित्रपटासाठी आलिया आणि दीपिकालाही मागे टाकत देसी गर्लने तगडं मानधन घेतलं आहे. Goliyon Ki Raasleela रामलीलाला नुकतेच बारा वर्ष पूर्ण झाली आहे. कदाचित लक्षात नसेल, पण ततड ततड आणि अंग लगा दे अशा गाण्यांनी अजूनही तुमच्या मनाला झंकार दिली आहे ना? आणि टीव्हीची क्वीन Hina Khan पुन्हा चर्चेत आहे तिच्या ग्लॅमरस लुकमुळे. चला तर तयार व्हा सिने रंगच्या धमाकेदार सफारीसाठी, जिथे ग्लॅमर, स्टाईल आणि मजा आहे. Mahesh Babu आणि SS Rajamouli यांच्या बहुप्रतीक्षित वाराणसी या चित्रपटाचा टीझर अखेर प्रदर्शित झालाय. पंधरा नोव्हेंबरला हैदराबादमध्ये भव्य इव्हेंटमध्ये चित्रपटाचं नाव आणि टीझर लॉन्च करण्यात आला. या इव्हेंटमध्ये Mahesh Babu बैलाच्या सवारीवर एंट्री करताना दिसला, तर Priyanka Chopra आणि पृथ्वीराज सुकुमारही उपस्थित होते. राजामौली यांनी पुन्हा एकदा ग्रँड लेव्हल सिनेमासह प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली आहे. टीझरमध्ये Mahesh Babu Rudra या भूमिकेत दिसत असून कुर्ता पायजामा आणि हातात त्रिशूळ घेतलेला त्याचा दमदार लुक प्रेक्षकांना भावत आहे. टीझरमध्ये पाचशे बारा सीच्या वाराणसीपासून अंटार्क्टिका, आफ्रिकेचे जंगल तसेच राम रावण युद्धाच्या झलकाही दाखवण्यात आल्यात. चित्रपटात Priyanka Chopra मंदाकिनी या भूमिकेत दिसणार असून साडीमध्ये बंदूक हातात घेतलेला तिचा फर्स्ट लुक देखील प्रचंड चर्चेत आहे. वाराणसी हा चित्रपट मकर संक्रांती दोन हजार सत्तावीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. SS Rajamouli नेहमीच आपल्या भव्य दिव्य चित्रपटांसाठी ओळखले जातात. बाहुबली, आर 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 यांसारख्या हिट्स नंतर त्यांचा आता वाराणसी हा चित्रपट चर्चेत आहे. महेश बाबूसोबत राजामौलीचा हा पहिलाच प्रोजेक्ट असून बॉलिवूडची देसी गर्ल Priyanka Chopra मुख्य भूमिकेत आहे. नुकतंच हैदराबादमधील रामोजी फिल्म सिटीमध्ये चित्रपटाचे नाव जाहीर केले गेले, जिथे प्रियंका आणि महेश बाबूने उपस्थितांचे लक्ष वेधले. निक जोनसोबत लग्नानंतर प्रियंका भारतातील फारच कमी प्रोजेक्ट्स करतीये आणि वाराणसी हा त्यातील एक आहे. प्रियंकाने या चित्रपटासाठी तब्बल तीस कोटी रुपये मानधन घेतले असून हे राजामौलीच्या चित्रपटासाठी आतापर्यंतचे सर्वाधिक मानधन आहे. प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता आहे.
ग्लोबल स्टार Priyanka Chopra पुन्हा एकदा चर्चेत आहे. हैदराबादमध्ये झालेल्या वाराणसी ग्लोब ट्रॉटर इव्हेंटमध्ये प्रियंकाने आपल्या देसी लुकने सगळ्यांची मनं जिंकली आहे. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या फोटोंमध्ये ती पांढऱ्या लेहंग्यात गोल्डन वर्क, मॅचिंग ब्लाऊज आणि प्लेटेड दुपट्ट्यासह कमालीची देखणी दिसत आहे. हेवी नेकलेस, मांगटीका आणि साधा सुंदर मेकअप तिच्या लुकला परफेक्ट पूरक ठरलाय. ब्रेडेड हेअरस्टाईलमुळे तर तिच्या लुकमध्ये चार चांद लागलेत. सोशल मीडियावर तिच्या फोटोंवर कमेंट्सची बरसात होतीये. कोणी तिला अप्सरा म्हणतंय तर कोणी पुन्हा एकदा देसी गर्ल म्हणत कौतुक करतंय. संजय लीला भन्साळी दिग्दर्शित Goliyon Ki Raasleela नुकतंच बारा वर्ष पूर्ण झाली आहे. रंगभरी फ्रेम्स, भावनांचा प्रवाह आणि कलात्मक भव्यतेत न्हालेल्या या चित्रपटात रणवीर सिंगने साकारलेला राम हे पात्र आजही प्रेक्षकांच्या मनावर कायमचं ठसा उमटवणारं ठरलंय. उत्कट प्रेम, ऊर्जा आणि बेधडक स्वभाव असलेल्या या भूमिकेने रणवीरच्या कारकिर्दीत निर्णायक टप्पा गाठलाय. दीपिका पादुकोणसोबतची त्याची केमिस्ट्री इतकी खरी आणि प्रभावी होती की प्रेक्षक प्रत्येक सीनवर मंत्रमुग्ध झाले. भन्साळीच्या भव्य दिग्दर्शनाखाली रणवीरने रामाच्या रूपात एक वेगळं रूप दाखवलं. त्याचा लूक, संवाद आणि अदा आजही चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहेत. Ram Leela फक्त एक प्रेमकथा नव्हती, तर रणवीरच्या मोठ्या प्रवासाची सुरुवात होती. यानंतर त्याने भन्साळीच्या चित्रपटांसोबत बाजीराव मस्तानी, पद्मावती तसेच गल्ली बॉय आणि रॉकी और राणी यांसारख्या दमदार भूमिकांमध्ये आपला ठसा उमटवला. ततड ततड किंवा अंग लगा दे असे सॉन्ग असो किंवा रामचा स्वॅग आणि स्टाईल काही क्षणातच प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली आहे. बिग बॉस चौदा नंतर Rubina Dilaik आणि तिचा पती Abhinav Shukla यांनी रियालिटी शो पती पत्नी और पंगाच्या पहिल्या सीझनमध्ये विजेतेपद आपल्या नावावर केलंय. त्यांचा ट्रॉफी सोबतचा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून चाहत्यांकडून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होतोय. ग्रँड फिनालेमध्ये दोन जोडप्यांमध्ये जोरदार स्पर्धा झाली. एका बाजूला रुबीना आणि अभिनव तर दुसऱ्या बाजूला गुरमीत चौधरी आणि देबीना बॅनर्जी होते. परीक्षक सोनाली बेंद्रे यांनी विजेत्यांच्या नावाची घोषणा केली आणि रुबीना अभिनव यांना ट्रॉफी दिली. हा सीझन ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झाला होता आणि जवळपास तीन महिने चालला. शो मध्ये Hina Khan, स्वरा भास्कर, गीता फोगट, सुदेश लहरी, देबीना बॅनर्जी, ईशा मालवीय, अभिषेक कुमार आणि अविका गोर यांनी त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पार्टनर सोबत सहभाग घेतला. लोकप्रिय मालिका Lakshmichya Paoolanni आता नव्या अध्यायासह प्रेक्षकांसमोर येते. गेल्या दोन वर्षांपासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या या मालिकेत लवकरच सुकन्या पाटील हे नवपात्र एंट्री करणार आहे. व्यवसायाने नर्स असलेली आणि अनेक गुपितं मनात दडवलेली शांत स्वभावाची ही मुलगी मालिकेला नवी दिशा देणार आहे. या भूमिकेतून सुप्रसिद्ध अभिनेत्री Nakshatra Medhekar तब्बल चार वर्षांनी छोट्या पडद्यावर दमदार पुनरागमन करतीये.
सुकन्याच्या भूमिकेविषयी बोलताना नक्षत्रा म्हणाली की टीव्ही हे माझं लाडकं माध्यम आहे. सुकन्याचा सकारात्मक स्वभाव आणि देवावरचा विश्वास माझ्याशी खूप जुळतोय, पण तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे दडलेलं वेदनादायक गुपित प्रेक्षकांना नक्कीच खिळवून ठेवेल. सुकन्याचा भूतकाळ नेमका काय आहे आणि तिच्या आगमनाने कथेत कोणते वळण येणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. टीव्हीची क्वीन म्हणून ओळखली जाणारी Hina Khan पुन्हा एकदा तिच्या ग्लॅमरस लुकमुळे चर्चेत आली आहे. हिनाने तिच्या लेटेस्ट फोटोशूटमधील काही जबरदस्त फोटो सोशल मीडियावर शेअर केले असून ते अपलोड होताच व्हायरल झालेत. सध्या Hina Khan T V reality show Pati Patni Aur पंगामध्ये दिसतीये. शोमध्ये तिचा प्रत्येक लुक खास ठरतोय आणि त्याच लुकचे फोटो ती इंस्टाग्रामवरही पोस्ट करते, ज्यावर फॅन्स मोठ्या प्रमाणावर प्रेम व्यक्त करतात. नव्या फोटोंमध्ये हिना ब्राऊन सिल्क शर्ट आणि शिमरी स्कर्टमध्ये दिसतीये. लांब सरळ केस, गळ्यातील टाय आणि सटल मेकअपमुळे तिचा लुक अधिक उठून दिसतोय. प्रत्येक फ्रेममध्ये हिनाचे किलर पोजेस प्रेक्षकांची लक्ष वेधून घेत आहेत. पर्सनल लाईफबद्दल बोलायचं तर हिनाने यंदाच दीर्घकाळच्या बॉयफ्रेंड रॉकी जयस्वाल सोबत विवाह केला आहे. आजच्या शोमध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.